वाशिम जिल्ह्यात सर्व तुफान पाऊस पडत यांचा फटका जो आहे तो आता काही शेतकऱ्यांना बसताना पाहिजे आपण पाहणी केले प्रतिक्षा नेमकी काय प्रतिक्रिया आता पुराचा धोका हा निर्माण होतोय की काय असा प्रश्न आता उपस्थित होतोय पाऊस हा कालपासून जोर धरलाय आणि संततधार यामुळं आता नद्या तुडुंब भरून वाहत आहेत आणि शेतांमध्ये सुद्धा आता पाणी आहे आता आपण पाहू शकता की अनेक शेतांमध्ये पाणी आहे शेतकरी आणि शेतकऱ्यांची पिकं ती अडचणीत आलेली आहेत भुसनी या गावचे एक ग्रामस्थ शेतकरी शेतामध्ये पाणी शिरलं या कारणावरनं त्यांनी फाशी घेतली असं आता वृत्त आम्हाला समजते अत्यंत दुर्दैवी आहे की शेतकऱ्याला आपल्या जीवनाचा अंत असा करावा लागतोय मला असं वाटतं की प्रशासनाला आम्ही विनंती सूचना या केलेल्या आहेत की पूर व्यवस्थापन या संदर्भामध्ये त्यांनी थोडीशी काळजी घ्यायला हवी सतर्कतेचा इशारा त्यांनी दिला होता का नाही याची मला कल्पना नाही पण आता तरी कारण आणखी तीन चार दिवस पाऊस आहे अशी साधारणतः माहिती आपल्याकडे आहे आणि मराठवाड्याला ऑरेंज अलर्ट हा जाहीर केलेला आहे म्हणून मला असं वाटतं की पूर व्यवस्थापनाच्या संदर्भामध्ये आता उदाहरणार्थ इथं या बराजवर जे गेट्स आहेत ते गेट्ससुद्धा नादुरुस्त आहेत म्हणजे गेट्स हे आपल्याला समजा उघडायचे आहेत किंवा बंद करायचे तीसुद्धा व्यवस्था इथं कार्यान्वित नाही त्यामुळं म्हणजे गेट्स जर उशिरा उघडले तर मग शेतात पाणी शिरतं आणि समजा गेट्स लवकर जर उघडले तर मग पाण्याचा प्रवाह आपल्याला नदी वाटे पुढे जाऊ देता येतो या व्यवस्थापनाच्या संदर्भामध्ये सुद्धा प्रश्नचिन्ह इथल्या ग्रामस्थांनी उपस्थित केलेले आहेत म्हणून मी अधिकाऱ्यांना ही विनंती केली आहे मी जिल्हाधिकाऱ्यांशी सुद्धा चर्चा करणार आहे पालकमंत्री महोदयांशी सुद्धा चर्चा करणार आहे की या सगळ्या पूर व्यवस्थापनाच्या यंत्रणेसाठी निधी उपलब्ध नाही पावसाळ्याआधी सुद्धा आम्ही या सूचना केल्या होत्या पण निधी उपलब्ध न झाल्यामुळे ही कामे वेळेत झाली नाहीत आता सुद्धा त्यांना आम्ही सांगितलंय की अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासामध्ये हे कामे आपल्याला करावी लागतील अन्यथा काही अनर्थ घडू शकतो आणि म्हणून शासनाला माझी अशी विनंती आहे की या कामांसाठी त्यांनी आकस्मिक निधी यातून सुद्धा जर यांना मदत करता आली तर ती केली पाहिजे